राजीनामे दिल्याबद्दल त्या 9 संचालकांवर अभिनंदनाचा वर्षाव. 3 दिवसांपूर्वी pusad कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मनोहरराव नाईक यांचा व्हीप जुगारून काही संचालकांनी उमेदवार उभा करून अटीतटीची झुंज दिली होती. मात्र एका मताने अपयश आल्याने आणि जुन्या संचालकांच्या कारभाराने कंटाळलेल्या या 9 संचालकांनी तडक थेट संचालक पदाचा राजीनामा देऊन खळबळ उडवून दिली. pusadच्या सहकार क्षेत्रात नाईकांच्या वर्चस्वाला धक्का देणाऱ्या या घटनेनंतर तालुक्यातील अनेक राजकीय पक्ष, नेते, कार्यकर्ता व सहकार क्षेत्रातील जाणकारांनी राजीनामा देणाऱ्या 9 संचालकांच्या कृतीचे समर्थन व अभिनंदन केले. इतकेच की काय, बाजार समितीच्या एका माजी अध्यक्षाने वर्तमानपत्रात तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे शहरातील प्रमुख चौकात अभिनंदनाचे बॅनर लावण्यात आले. 9 संचालक निवडून आले होते त्यावेळी जितके अभिनंदन व स्वागत झाले नसेल त्यापेक्षाही जास्त राजीनामा दिल्यानंतर होत असल्याचे दुर्मिळ उदाहरण येथे पाहावयास मिळत आहे.